महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून प्रचारसभा आणि रोड शो केले जात आहेत. नाशिकमध्ये शिवसेना उमेदवार हेमंत गोडसे आणि भाजपा उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. तर मंत्री दादा भुसे हे देखील मुख्यमंत्र्यांसोबत होते. दिंडोरी लोकसभेच्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमधल्या मनमाड इथं जाहीर सभेला संबोधित केलं. विदर्भ आणि मराठवाड्याचा दुष्काळ कायमचा दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या समस्या दूर करून या भागाला पाणीदार करू असं आश्वासन फडणवीस यांनी यावेळी दिलं.
वाहिन्यांचं पाणी जे वाहून जातं ते पाणी पूर्वेकडे आणून नाशिक, नगर आणि मराठवाड्याचा दुष्काळ आपल्याला कायमचा दूर करायचा आहे. त्याची योजना आम्ही तयार केलेली आहे. त्याला 60-70 हजार कोटी रुपये लागतील, पण मला विश्वास आहे तिसऱ्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले की हे 60-70 हजार कोटी रुपये आम्ही मोदीजींकडनं आणू आणि त्यानंतर हा जो पाण्याचा संघर्ष आहे या नाशिक जिल्ह्यातला, नगर जिल्ह्यातला आणि मराठवाड्यातला हा संघर्ष कायमचा इतिहास जमा करून या भागाला पाणीदार आम्ही करून दाखवू आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातून निश्चितपणे होईल.
धुळे लोकसभा मतदारसंघातल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा इथं जाहीर सभेला संबोधित केलं. आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा कांद्याचा आहे. कांद्याचे भाव पडले, त्याची निर्यात केंद्र सरकारनं थांबवली, उत्पादन खर्चाचा विचार केला नाही आणि त्यामुळे कांदा व्यापार अडचणीत आला आहे. मात्र सरकारचं याकडे लक्ष नाही अशी टीका शरद पवार यांनी केली. सत्तेत असलेलं सरकार केवळ आश्वासन देतं, जनतेची दिशाभूल करत आहे असा आरोप पवार यांनी केला. डोंबिवली इथं उद्धव ठाकरे यांची सभा झाली. यावेळी मोदी प्रत्येक सभेत एकच स्क्रिप्ट वाचतात अशी टीका ठाकरे यांनी पंतप्रधानांवर केली.